यांनी स्पॉन्सरशिप नागेश घरत यांनी दिलेली आहे, त्यामुळे एकदा ज- जोरदार जल्लोष.
बाबा हे सगळं पाहिजे हो.
हे
बायकोने विचारले कुठे जाते सांगून जावं, नाही तर शूटिंग दाखवा, रेंज नाही तर शूटिंग दाखवायला लागेल.
हा काय काय लोकांना पुरावे लागतील, त्यासाठी थम्सअप आहे
थम्सअप आहे नुसती आणि हे
आणि अगदी वेळेवरती आलेले आहेत ते, जेवणाच्याच वेळेवर.
जेवणाचंच बोलू आणि अगदी वेळेवरती, म्हणजे सगळ्यांची अशी तृप्ती, म्हणजे तृप्त केलं सगळ्यांना त्यांनी, आत्मतृप्त केलं सगळ्यांचं.
बस.
बस.
तर सेल्फी पॉइंट आहे, सेल्फी पॉइंट त्यांनी जो बनवला आहे आणि त्याच्या पाठीमागे मस्त अशी नदी वाहते आणि पाठीमागे अजून पाठीमागे बघितलं तर पूर्ण डोंगर एरिया आहे, म्हणजे हिल व्ह्यू आहे पूर्ण. So hello friends, good morning. मी उमेश कदम पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो एक फन, मस्ती, मजा असा एक व्हिडिओ आहे. तर आज आम्ही निघालो आहे एका फार्म हाऊसला विथ सगळे फ्रेंड्स, माझ्या माझे जे कलिग्स आहेत, माझे जे कंपनीतले जे मित्र आहेत यांच्यासोबत मी आज निघालो आहे एका फार्म हाऊसला. तर हा फार्म हाऊस कुठे आहे, काय आहे हे आपल्याला तिकडे गेल्यानंतर कळेल. सो आपण आता निघू आणि आपण हा जो पूर्ण प्रवास आहे तो थोडा एन्जॉय करू आणि बघू आपण कुठलं लोकेशन निवडले, कारण मला पण एक्झॅक्ट अजून सांगितलेलं नाही आहे की कुठलं ले लोकेशन आहे, काय आहे. तर मित्रांनो, आपण ही व्हिडिओ अशीच कंटिन्यू पुढे करू. चला मग आपण आपण आता या मित्रांना भेटणार आहोत एका नाश्ता स्टेशनला, म्हणजे त्यांनी एक पॉईंट ठरवला आहे, तर आपण तिथे जाऊन सगळे मिळणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास आपला चालू होईल. आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट फार्म हाऊसवर पोहोचलो, जे की मोरबेला आहे, पनवेलपासून जवळच आहे. तर मित्रांनो, आत्ताच पब्लिक यायला चालू झाले आत्ताशी, म्हणजे मी तर खूपच लवकर आलेलो.
अशा तऱ्हेने
आपला जो आजच्या दिवसाचा जो सगळा खर्च आहे तो नागेश घरत यांनी स्पॉन्सरशिप नागेश घरत यांनी दिलेली आहे, त्यामुळे एकदा ज- जोरदार जल्लोष. सर्व खाण्याच्या वस्तू, पिण्याच्या वस्तू सर्व काही आणल्यात. आणि हे
बाबा हे सगळं पाहिजे हो.
हे
बायकोने विचारले कुठे जाते सांगून जावं, नाही तर शूटिंग दाखवा, रेंज नाही तर शूटिंग दाखवायला लागेल.
हा काय काय लोकांना पुरावे लागतील, त्यासाठी थम्सअप आहे.
थम्सअप आहे नुसती आणि हे
मसाला है बे, पेरी पेरी का, पेरी पेरी का मसाला
एक नंबर.
चला गेटअप मध्ये
मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवतोय ही रूम कशी आहे ती. प्लीज तुम्ही बघू शकता माझ्यासोबत ही रूम कशी आहे. आत एंट्री केल्यानंतर पहिल्यांदाच ही एक रूम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फॅन भेटेल, ए सी भेटेल आणि कुशनिंग पण चांगलं आहे, गादी आहे, चांगली गादी आहे, मस्त आरामात. आणि इकडे बघायला गेलं तर इकडे वॉशरूम आहे, या साईडला टॉयलेट आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे. ही जी विंडो आहे, ही विंडो जर तुम्ही ओपन केली तर हा जो काही बाहेरचा व्ह्यू आहे तो बघा कसा दिसतोय. एकदम अप्रतिम आणि सुंदर असा व्ह्यू आहे. पाठीमागे बघितलं तर सेल्फी पॉइंट आहे, सेल्फी पॉइंट त्यांनी जो बनवला आहे तो, त्याच्या पाठीमागे मस्त अशी नदी वाहते आणि पाठीमागे अजून पाठीमागे बघितलं तर पूर्ण डोंगर एरिया आहे, म्हणजे हिल व्ह्यू आहे पूर्ण. या साईडला तुम्ही बघितलं तर पूर्ण असा व्ह्यू दिसतोय, मस्त धुकं वगैरे आहे. तर एकंदरीत तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटला हे मला जरा सांगा, कमेंट करा. जर आवडला असेल तर लाईक करा.
मुंबई पोलीस.
मस्तपैकी पाऊस चालू आहे मित्रांनो बाहेर. थोडा आत्ता कुठे रंगत येते पार्टीला. इथे मस्त मित्र गप्पा मारत बसलेत सगळेजण इकडे. से टू हाय. तर मित्रांनो, आता आपण इथून बघू कसा व्ह्यू दिसतोय पूर्ण. मस्त गिर ग्रीनरी आहे आणि वाव, तर टेबल आणि एक खुर्ची ठेवलेली आहे. ते वर बघितलं तर छत नाही आहे, सो पाऊस पावसाचं पाणी पूर्ण. आणि हा जो आहे तो रूमचा एरिया आहे इथे. इथे तुम्ही तुमच्या मित्रांसोबत येऊ शकता, तसंच फॅमिलीसोबत पण येऊ शकता. रूम प्रशस्त आहे आणि खूप छान रूम आहे. निसर्ग पण जो व्ह्यू आहे तो खूपच छान आहे. अप्रतिम व्ह्यू आहे, अप्रतिम. या फार्म हाऊसचे चार्जेस आठशे रुपये पर पर्सन प्रमाणे आहे. तसेच तुम्ही स्वतः जेवण बनवून आणू शकता किंवा याच फार्म हाऊसचं प्रशस्त असं किचन आहे, तर तिथे पण तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही तुमचा जे साहित्य असेल ते आणून तुम्ही तिकडे जेवण बनवून घेऊ शकता. त्यांचा स्वतःचा पण मेनू कार्ड आहे, तर तुम्ही तिथे पण ते त्यांना ऑर्डर करू शकता.
दादा दादा इधर ऊपर, दादा ऊपर ऊपर. सामान आलंय, जेवण वगैरे सगळं बनवून आणलेलं आहे संपूर्ण. आणि हा जो आहे हा swimming pool. Let's play the game.
प्रत्येक मुमेंटचे फोटो पाहिजे.
Veg cheese ball एक नंबर लागतोय, खूप छान.
कडक आयटम आहे, आयटम कडक नाही.
हा गरम गरम काकांनी खूप छान तळून दिलेत व्हेज चीज बॉल्स.
येऊ दे ना मेन.
तर हे आमच्यासाठी आता हे व्हेज बिर्याणीचं ताट तयार करतायत निवृत्ती.
पेणमधील सुप्र सुप्रसिद्ध असे कडू यांच्याकडची ही व्हेज पनीर बिर्याणी आणि तिकडे चिकन तंदूर बिर्याणी.
ओके. आजचे आमचे अन्नदाता, काय म्हणणं आहे तुमचं या जागेबद्दल?
अन्नदाता सुखो भव.
यस.
अतिशय उत्कृष्ट बिर्याणी.
हां
पावसाने आता व्यत्यय आणलेला आहे, आपण यावर नंतर बोलू.
हां ओके.
उत्कृष्टरित्या बिर्याणीची चव दिलेली आहे यांनी आणि अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे जेवणाचं जेवणाचंच बोल.
हां, जेवणाचं आणि अगदी वेळेवरती आलेले आहेत ते, जेवणाच्याच वेळेवर.
आणि अगदी वेळेवरती म्हणजे सगळ्यांची अशी तृप्ती, म्हणजे तृप्त केलं सगळ्यांना त्यांनी, आत्मतृप्त केला सगळ्यांचं.
बस.
बाकी सोय ते
निवांत निसर्गाच्या सानिध्यात बसून जेवताना दोन जुने मित्र.
शेर का बच्चा बोलने के लिए कुत्ता रहनी चाहिए पहिले.
कसं वाटतंय मित्रांनो?
खूप छान,
कशी वाटली जागा?
छान,
एन्जॉय केला का?
खूपच
असाच एन्जॉय करत राहा.
जेवण खूप मस्त.
तुम्ही आता काय खाताय? कोलंबी आणि बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता की मुलं कशी एन्जॉय करतायत. हे बघा, डीमार्टमधून जाऊन सकाळी जाऊन बॉल आणला, त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या डीमार्टमधून आणून आपलं जे आपण जे स्टार्टर जे होतं किंवा जे डीमार्टमधून आणून ते फ्राय करून नंतर केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये चीज बॉल असतील किंवा चिकन चीज बॉल बॉल असतील, हे सर्व डीमार्टमधून आणलेलं होतं आणि एन्जॉय सध्या चालू आहे. तर मी आलो होतो टेरिसच्या वर आणि माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर हा व्ह्यू बघा पूर्ण कसा दिसतो, एकदम मस्त मक्खन एकदम. पाठीमागे डोंगर, नदी, वाव. हे बघा इकडे झाडं, घरं दिसत आहेत आपल्याला. आणि हा जो आहे तो सेल्फी पॉइंट आहे खालचा. तर मी आता आलो टेरिसवर, तर हा व्ह्यू बघा तुम्ही कसा वाटतो, एकदम मस्त, वाव.
हे बघा, ही पाण्याची टाकी आहे आणि हा एंट्रन्स आहे इकडचा. इकडून इथे स्विमिंग पूल आहे.
तिकडे बसलो, परत लावायची का?
तर मित्रांनो, मी आता मस्त इथं बसलो. ही एक चेअर आहे जी गोल गोल फिरते. अरे यार, तर मित्रांनो, दिवसभर खूप एन्जॉय केला, मस्ती केली, मजा केली, डान्स केला. तर काही जण आता परतीच्या प्रवासाला निघालेत, तर काही जण नाईटसाठी थांबणार आहेत.
बघता बघता कधी रात्र झाली हे कळलंच नाही. रात्रीचं जेवण केलं आणि रात्रीच्या वातावरणात बाहेर फिरण्यासाठी निघालो. तर हे वातावरण एवढं सुंदर होतं की तुम्ही हे बघू शकता, स्विमिंग पूल किती मस्त दिसतंय रात्रीचं. तर हा आस्वाद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या फार्म हाऊसला नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटत जाईन. तर मित्रांनो, मी उमेश कदम तुमची रजा घेतोय आता. तर भेटू आपण पुढच्या असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.